नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आम्ही पेणकर विकास आघाडीची जाहीर सभा संपन्न. पेण नगरपालिकेचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून पेण महात्मा गांधी वाचनालयाच्या पटांगणावर आम्ही पेणकर विकास आघाडीची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा संघटक नरेश गावंड, तालुका अध्यक्ष समीर म्हात्रे, आरडीसी बँकेचे संचालक पी डी पाटील, माजी नगराध्यक्ष रघुनाथ बोरेकर आणि आम्ही पेणकर विकास आघाडीचे सर्वेसर्वा शिशिर धारकर यांच्यासह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रिया धारकर आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी प्रसाद भोईर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पेण शहर भविष्यात स्मार्ट सिटी कसे बनवायचे याविषयी आपले व्हिजन सांगितले. तर शिशिर धारकर यांनी चौफेर मुद्द्यांना हात घालत पाणी, गटार याविषयी भाष्य करत वैकुंठ निवासाला टार्गेट केले. तसेच त्यांनी अर्बन बँकेविषयी देखील भाष्य केले. यावेळी त्यांनी अनेक आरोप आमदार रविशेठ पाटील यांच्यावर लावत लावरे तो व्हिडिओ असे करत व्हिडिओ लावून टीकास्त्र सोडला आणि पेणचे भवितव्य बदलण्यासाठी सत्ता आम्ही पेणकर विकास आघाडीच्या हातात द्या असे आवाहन केले. जवळपास एक तास चाललेल्या सभेत पेणकर शिशिर धारकर काय गौप्यस्फोट करतात हे ऐकण्यासाठी आतुर झालेले पाहायला मिळाले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.